नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे सोळा फेब्रुवारी आणि मी काल रात्री मुंबईवरून निघालो होतो आणि मॉर्निंगला इकडे गावी आलो आहे आणि आत्ता आहे मी माझ्या कोकणातील गावामध्ये. तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे सहा वाजलेत. मस्तपैकी एकदम शांत वातावरण आहे. हा आमच्याकडचा सह्याद्री डोंगर आहे फुल, आणि ही सगळी आहे शेती आहे दुसऱ्यांची. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी आमच्या आजूबाजूचं छोटं काय काय जे आहे, छोटा आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. कारण हे जे आहे त्याला आमच्याकडे चोंडे बोलतात. हा एक चोंडा, हा एक चोंडा, असे हे स्क्वेअरवाले आहेत ना, त्याला चोंडे बोलतात आमच्याकडे. तर आमचे आमचे चोंडे आहेत, आमचे जमीन आहेत ते ते तिकडे आहेत त्या साईडला, ते चार पाच आमचे आहेत. तर तिकडे आणि ह्या साईडला दुसऱ्यांचे आहेत. इकडे त्या लोकांनी ज्यांचे आहे त्या लोकांनी इकडे कलमं वगैरे लागलेत, आंब्याची वगैरे झाडं लावलेत, कुंपण वगैरे करून. घर तिकडे वरती आहे, तिकडे आमची, ते बघा, ते तुम्हाला छोटी छोटी घरं दिसत असतील तर तिकडे आमची घरं आहेत. आणि जस्ट इकडे खालती इकडे आमचे चोंडे आहेत, म्हणजे इकडे जमीन आहे. तर <clears throat> तर मित्रांनो, गावाला ना प्रत्येकजण म्हणजे <clears throat> सगळेच, ऑलमोस्ट सगळेच जण आहेत ना, आपापल्या जमिनीमध्ये असे डिसेंबरनंतर अशी भाजी लावतात होतात. तर आमच्या पण पप्पांनी ते बघा तिकडे कुंपण वगैरे करून केली आहे तिकडे, म्हणजे स्वतःसाठी फक्त दोन तीन चार महिने डिसेंबरनंतर एक स्वतःसाठी फक्त नॉर्मल या पाणी तर ज्या खूप असतं, तर त्यामुळे सगळेजण इकडे कुंपण वगैरे करून स्वतःच्या जमिनीमध्ये छोटे छोटे असा मळा तयार करतात. तर बघूया काय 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 इथे लावलं आहे ते बघूया, कारण पाणी वगैरे आणायला काय एवढं काय जास्त लांब नाही आहे तिकडे. ते बघा तिथे करून एक दोन मिनटामध्ये पाणी असतं. तर आणि हे एक फेब्रुवारी मार्च मार्च एंडिंगपर्यंत असतं, नंतर मार्चनंतर पाण्याचा प्रॉब्लेम चालू होतो. त्यामुळे दोन तीन महिने असं थोडं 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 असं काय सर्व भाजी वगैरे लावतात, जेणेकरून डेलीसाठी खाण्यासाठी वगैरे यूज व्हावा. तरी बघूया काय काय आहे ते. कडक मुळ्याचे झाड आहे, मुळा लावले नाही, हा आहे मुळा. तिकडे काहीतरी टोमॅटोची झाडं आहेत वाटतं ते, बघूया. हां, इकडे टोमॅटोची झाडं आहेत आणि इकडे छोटे छोटे कोथिंबीर लावले आणि इकडे मेथीची झाडं आहेत. तिकडे वाटतं काहीतरी पेरलं आहे वाटतं, अजून ते बी व अजून त्याला कोंब नाही आलेत मग. तर मुळा बघा मस्तपैकी हे झालं आहे. आणि इकडे कोपऱ्यामध्ये आहे शेंगा आहे, हे बघा शेंग पण लागली आहे बघा, शेंगाचं झाड आहे. असे सगळे लोक <clears throat> आमच्याकडे सगळेजण लोक आहेत ना, प्रत्येकाजण आपापल्यासाठी वांगी वगैरे मिरची वगैरे असं लावतात, असे सगळे करतात असे. तर अरे वा, चिमणीचं घरटं पण आहे इथे, हे बघा चिमणीने घरटं बांधलं इथे मस्तपैकी. <coughs> तर हे आमचे चोंडे आहेत, हा एक, तो एक, तिकडे एक आणि हा एक, हे चार, हे एवढे इकडचे चार चोंडे आमच्या म्हणजे घराच्या जवळचे हे चार चोंडे आमच्या तिकडे. हे बघा ही छोटी अडवी आहे पेंड्याची, ह्याला अडवी बोलतात. गावाला राहून काय सर्वजण थोडं छोटं छोटं काय नाही शेती करत असो. आम आम्ही पण एवढे चार आमचे जेवढे जितके जवळ आहेत घराच्या जवळ तितके चार चोंडे करतात. सो नॉर्मली आपलं काही नाही काय काय नाही काहीतरी काम म्हणून छोटं थोडंसं करतात. हे आहे अडवी, म्हणजे भात वगैरे काढून झालं, फक्त ते पेंडे आहेत ते. तर चला वरती बघूया. पाईप वगैरे टाकून तिथनं पाणी घेतले, पाईप टाकून तिथं तिकडे तिकडे टाकी केले आणि तिकडे पाणी सोडले मस्तपैकी कलमांना वगैरे पाणी. आणि ह्या ह्याला म्हणतात आमच्याकडे मासली बोलतात. जर तुमच्याकडे काय बोल वेगळं काय बोलत असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. तर हे आहे ना दुसऱ्यांचे, हे <clears throat> पावसाळ्यामध्ये सर्व ही जी भात म्हणजे हे जी शेती लाव भात शेती लावल्यानंतर इकडे राखण करण्यासाठी हे मासली बनवतात. वरती असं छप्पर वगैरे तयार करून रात्रीचं वगैरे इथे राहतात, म्हणजे रानटी डुकरांपासून संरक्षण होण्यासाठी हे ज्यांचं आहे हे शेत त्यांनी केले इथे. मस्त एकदम. हे बघा आंब्यांना पण मोहर थोडा थोडा येतोय, ते बघा थोडं अजून मोहर आत्ताच येतोय, तिकडे पण तिकडे पण येतोय.
हे जे टोक दिसतंय ना, त्या टोकावरती तुम्हाला दिसत नसेल पण तिथे झेंडा लावलेला छोटासा दिसतोय तिथे एक, आणि ह्या साईडला इथे एक टोकाला ना देवीचं मंदिर आहे. आता जस्ट काल तिथे उद्घाटन झालं तिकडे वरती, एवढा तिकडे वरती टॉपला देवीचं मंदिर आहे. तिकडे इकडून चालत जातात ट्रॅकिंग करून, नाहीतर त्या साईडून <clears throat> एक कुंभारलीच्या साईडून तिकडून गाड्या पण वरती जातात टॉपला एकदम, पण इकडून आमच्याकडनं ट्रॅकिंग करून वरती लोकं जातात तिकडे. मस्त. आता जस्ट काल या परवा तिकडे उद्घाटन झालं आहे, मस्त आहे. मित्रांनो हे कोकमाचं झाड आहे, हे बघा छोटे छोटे कोकम लागलेत, अजून मोठे होतील. हे बघा खूप सारे लागलेत, कोकम लागतायत. आता सगळे लोक आहेत ना शेती वगैरे करत नाही, तर सरळ आहेत ना कलमं लावतात, आंब्याची झाडं किंवा काजूची झाडं लावतात वगैरे. हे बघा अशी कुपणे वगैरे करून टाकतात. म्हणजे आता सगळेच सगळ्या शेत सर्व लोक मुंबई पुण्यापासून राहतात, तर सर्व लोक काय करतात असे आंब्यांची झाडं लावतात, कलमं किंवा काजू लावतात आणि अशी कुंपण करून टाकतात. मग एक दोन तीन वर्षानंतर ते काय आंबे हे कलमी आंबे असल्यामुळे हे लागायची सुरुवात होतात. ते खा ते बघा ते खाली तर सगळे काजू लावले आहेत त्यांनी तिकडे, ज्यांची जमीन आहे त्यांनी. दोन तीन वर्षानंतर ते काजू लागायला पण चालू होतील. एकटाच आहे, कोणी नाही आहे, कारण ह्या टायमिंगला ना, आणि एकतर आमच्याकडचे सर्व जे पोरं आहेत ना ती मुंबई पुण्यापासून राहतात, गावाला कोण राहत नाहीत. मी लग्न होतं त्यामुळे गावी आलो, तर आता पण <clears throat> तर लग्न होतं म्हणून त्यामुळे मी गावी आलो ना. आता उद्या जस्ट दुपारनंतर जाणार. सो आणि सेकंड म्हणजे आमच्या गावामध्ये नेटवर्क नसल्यामुळे जास्त कोणी इकडे राहत नाही गावी. सगळे मुंबई पुण्यामध्ये गावी आले तर तेवढं लगेच काम झाल्यानंतर लगेच पळतात. इथं बनवलं हे गाडी पार्किंग आहे. पावसाळ्यामध्ये गाडी पार्किंग इथे करतात. फोर व्हीलर गणपती वगैरेमध्ये आहे ना पार्किंगसाठी जागा आहे. ते तिकडे घर आहेत आणि इकडे पावसामध्ये गाडी पार्किंगसाठी सोय केलेली आहे. हे आहे झाड शेवग्याचं, शेवगाचे शेंगा लागतात ना त्याचं झाड आहे. ते बघा छोटे छोटे लागलेत अजून, आताशे चालू झाले त्याला. ते बघा लांब लांब दिसत असेल तुम्हाला लटकताना शेवग्याच्या शेंगा. <coughs> आणि थोडा जरा <clears throat> घसा माझा बसलाय त्यामुळे जरा खोकला लागलाय, त्यामुळे मध्ये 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 जरा खोकला येतोय.
आणि सगळ्यात एक चांगली गोष्ट म्हणजे आमच्या गावात टॉवर होतो आहे त्या साईडला. मला इथून दिसतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल, तिकडे वरती पलीकडे त्या साईडला टॉवर होतो आहे. तर एक एकात महिना आमच्याकडे पण मस्तपैकी घरात पण रेंज येईल, नेटवर्क येईल कदाचित, कारण टॉवर होऊन झाले असतील एक वर्ष, पण त्याला त्याच्यावरती अजून चालू नव्हता केला. तर आता परत त्याचं काम चाललं आहे, बी बी एस एन एलचं टॉवर होतं आहे. तर मला वाटतं आता मे महिन्यापासून या नेक्स्ट मंथपासून आमच्याकडे पण नेटवर्क असेल कदाचित. बघूया नेक्स्ट टाईमला जर आलो गावी मेमध्ये तर तुम्हाला दाखवेनच की टॉवर चालू होतो आहे का नाही ते. पण पण बेस्ट गोष्ट आहे, कारण कसं माहिती आहे इकडे आमच्या गावी ना नेटवर्कचा इथनं एवढा इश्यू आहे ना, काय म्हणजे फोन वगैरे लावायचा असेल ना इकडे कुठे नेटवर्कला यायला लागतं, इकडे बाहेर इकडे ओपन स्पेसमध्ये किंवा वरती टॉपला जायला लागतो, त्यानंतर कुठे नेटवर्क आल्यानंतर लागतो. घरी तर ने नेट तर चालतच नाही, कॉल कदा कधी कधी अधीमध्ये येतात. तर झाला तर चांगलंच आहे, गव्हर्मेंटकडनं होतो आहे. तर ते बघा ते समोरचं डोंगर आहे ना तिथे मध्ये होतं, तिकडे एक वाडी आहे मोरेवाडी म्हणून, तिकडे होतो आहे. हा आमचा नेटवर्कचा एरिया. इथे आलं ना की तुम्हाला वोडाफोनचं या बी एस एन एलचं चांगलं मस्त नेटवर्क येतं. खूप जण म्हणजे सगळे आम्ही गावी इकडे आलो ना कधी गणपती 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 वगैरेमध्ये असं किंवा मेमध्ये ते मध्ये तर इथे येतो. आणि हे बघा या द ह्या दगडावरती बसून नेटवर्क या कॉल कोणाला लावायचा तर ह्या दगडावरती बसून वगैरे आम्ही कॉल लावतो. इकडे इकडे नेट वगैरे चांगलं चालतं इथे रोडवरती. तर आणि हे हे इकडे आम्ही क्रिकेट खेळायचो जेव्हा नाही गावी असायचो ना तेव्हा. इकडे हे आमचं स्टेडियम, इकडे क्रिकेट खेळायचो ह्या चोंड्यांमध्ये मस्तपैकी सगळे. तेव्हा साप असायचं, आता कोण लोक शेती करत नाही त्यामुळे इकडे आता सगळं ओसाड आहे, गवत वगैरे आले नाही तर इकडे मस्त आधी सा साप असायचं मस्तपैकी. आम्ही मस्तपैकी सगळं क्लीन करून इकडे खेळायचो क्रिकेट वगैरे, मजा यायची त्यावेळी. तर चला घरी जाऊया, चहाचा टायमिंग झाला आहे, चहा वगैरे पिऊया. तर मित्रांनो घरी आलो आहे, वाजलेत आता सात वाजलेत आणि चहा बिस्किट आणि टी व्ही चालले, टी व्ही चालू आहे. म्हणजे टी व्ही बघता बघता चहा आणि बिस्किट खाणार मस्तपैकी. संपूर्ण काळोख झाला आहे, संध्याकाळचे रात्रीचे सव्वा सात झालेत. <clears throat> बाबा चहा वगैरे पिऊन झाले आणि चला चहा वगैरे झाले पिऊन.
साडेसात वाजलेत आणि एस टी आले. आमच्याकडे एस टी महामंडळाची इथे एस टी वस्तीला असते बस. हे बघा, साडेसात वाजता तिचं टायमिंग आहे. अ, तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असाल. व्हिडिओ मला जित अ, जितकं काय काय जे माहिती होते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर कोणी व्हिडिओ चॅनलवरती कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.